नमस्कार, आपल्या सर्व प्रेक्षकांचं माणदेश प्राईम या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. गेली 30 वर्ष आटपाडी तालुका हा पाण्यासाठी संघर्ष करत होता आणि या तालुक्याला ज्या योजनेनं जीवनदान दिलं, म्हणजे तालुक्याची जीवनदायी असणारी टेंभू योजना ही तालुक्यामध्ये आली आणि आता या तालुक्यामध्ये टेंभूचं काम बऱ्यापैकी झालेलं आहे. पण हे टेंभूचं पाणी आलंय, पण हे पाणी नक्की कोणाचं, कसं मिळणार आहे, याच्यावरती कोणाच्या ताब्यात मिळणार आहे, याच्यावरती आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तरी या टेंभूच्या प्रकल्पावरती काम करणाऱ्यामध्ये आटपाडी तालुक्यामध्ये एक संस्था आहे सोपेकॉम नावाची. या सोपेकॉम संस्थेमध्ये संशोधन सहाय्यक म्हणून ज्या पदावरती काम करतात ते किरण लोहकर सर आपल्यासोबत आहेत. तर आपण जाणून घेणार आहोत की त्यांच्याकडून की टेंभूचं पाणी आलंय, पण इथून पुढं कशा पद्धतीनं काम करायचं आहे किंवा पाणी कोणाला मिळणार आहे, त्याची हिस्सेदारी कशी असणार आहे, याच्याबद्दल संपूर्ण आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
तालुक्याला टेंभू योजना बऱ्याच 30 वर्षापासून माहित आहे. टेंभूसाठी संघर्ष बऱ्यापैकी तालुक्यातील लोकांनी केलेलाच आहे. टेंभूचं पाणी आलंय, त्या अगोदर थोडी आपण टेंभूची पार्श्वभूमी आपल्याकडून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. काय आहे नक्की पार्श्वभूमी?
टेंभू योजनेची माहिती सांगायचं म्हटलं तर तुम्हाला माहीत असेल की साधारणपणे 3 जिल्हे आणि 7 तालुके याच्यामध्ये ही या योजनेचा विस्तार आहे. कृष्णा नदीवर कराडजवळ जे टेंभू जे गाव आहे त्या ठिकाणी बॅरेज बांधून त्याचं पाणी साधारणपणे 5 टप्प्यामध्ये उचलून ह्या 3 जिल्ह्यातील 7 तालुक्यातील वेगवेगळ्या गावांना साधारणपणे 80,000 हेक्टर सिंचनाखालचं त्याचं क्षेत्र आहे. एवढ्या क्षेत्राला ही योजना मंजूर झालेली आहे. आणि सुरुवातीला आटपाडी तालुक्याचं जर सांगायचं म्हटलं तर सुरुवातीला नागनाथअण्णा नायकवडी यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर भारत पाटणकर आणि पाणी संघर्ष चळवळीच्या सर्व सर्व कार्यकर्ते आणि आटपाडी तालुक्यातील जनतेनं या ठिकाणी 1993 पासून या योजनेसाठी लढा दिला. 1996ला आटपाडी तालुक्याचा त्याच्यामध्ये समावेश झाला. सुरुवातीला ज्यावेळेस समावेश झाला त्यावेळेस हे क्षेत्र फक्त 16,000 हेक्टर पुरतं मर्यादित होतं. साधारणपणे आटपाडी तालुक्याचं एकूण जर भौगोलिक क्षेत्र बघितलं ते साधारण 78 ते 80 हजाराच्या आसपास आहे. त्यामुळं आणि साधारणपणे 63,000 हे पिकाखालचं क्षेत्र आहे. त्यामुळे 16,000 हे जे क्षेत्र आहे पिकाखालचं, सिंचनाखालचं, हे अतिशय कमी क्षेत्र होतं आणि त्यामुळं संपूर्ण तालुक्यातील जनतेला त्या ठिकाणी न्याय मिळणार नव्हता. त्यामुळे श्रमिक मुक्ती दलानं या ठिकाणी अशी भूमिका घेतली की 16,000 हेक्टर ऐवजी त्या सगळ्या तालुक्यातील सगळ्या गावांमधील सगळ्या कुटुंबांना ते पाण्याची हक्कदारी मिळाली पाहिजे. त्यातून संघर्ष झाला आणि पुढे संघर्ष झाल्यानंतर शासनाने त्या ठिकाणी जो क्षेत्र 16,000 क्षेत्र आहे ते जवळपास वाढून जवळपास 43,000 हेक्टर एवढं मोठं या ठिकाणी आता ते क्षेत्र झालेलं आहे.
आता तालुक्याचे एकूण क्षेत्र किती आहे सिंचनाखाली, टेंभूच्या सिंचनाखाली?
सध्या जे काही आटपाडी पथदर्शी प्रकल्प जो आहे त्या प्रकल्पामध्ये ज्या बैठका होतात, विविध बैठका होतात, त्याच्यामध्ये साधारणपणे 43,000च्या आसपास याचा एकूण लाभक्षेत्र आहे.
तर सोपेकॉम कशा पद्धतीने या तालुक्यामध्ये काम करते? सोपेकॉमचं काम काय आहे?
सोपेकॉमचं थोडीशी पार्श्वभूमी सांगायची म्हणली तर सुरुवातीच्या काळामध्ये 90च्या दशकामध्ये ज्यावेळेस सहकारी तत्वावरची पाणी वापर संस्था तयार करण्यासंदर्भात जो कायदा आला, त्या अंतर्गत दत्त पाणी वापर संस्था ही मुळा प्रकल्पावरती महाराष्ट्रातली पहिली सहकारी पाणी वापर संस्था सोपेकॉमने 1989 साली स्थापन करण्यामध्ये सोपेकॉमचा महत्त्वाचा वाटा होता. त्याच्यामध्ये त्या काळामध्ये सोपेकॉमचे जे अध्यक्ष जे इरिगेशन डिपार्टमेंटमध्ये मोठ्या पदावरती त्या काळात कार्यरत होते, SN Lele sir असतील किंवा पाटील सर असतील, त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी ही पहिली पाणी वापर संस्था स्थापन झाली. त्यानंतरच्या काळामध्ये जर महाराष्ट्रभरामध्ये जे काही पाणी वापर संस्थामध्ये जे काही अग्रगण्य जो प्रकल्प आहे सहकारी तत्वावरती आणि विशेषतः शेतकऱ्यांच्या माध्यमातून जो पूर्ण प्रकल्प ताब्यात घेतला, त्या वाघाड प्रकल्प जो नाशिक जिल्ह्यामध्ये आहे तिथंही काही प्रमाणामध्ये त्या पाणी वापर संस्था उभा करण्यामध्ये सोपेकॉमचा त्या ठिकाणी महत्त्वाचा वाटा होता. आणि त्या सगळ्याची पार्श्वभूमी लक्षात घेऊन डॉक्टर भारत पाटणकर हे सोपेकॉमशी जोडलेले आहेत, ते आमचे संस्थेचे सदस्य आहेत आणि त्याचबरोबर आमच्या काही सहकाऱ्यांनी त्यांच्याबरोबर अनेक वर्ष काम केलेलं आहे. आणि ही पार्श्वभूमी लक्षात घेता आणि डॉक्टर पाटणकरांनी 1993 पासून सातत्यानं आटपाडी तालुक्यामध्ये याबाबत लढा दिलेला असल्यामुळं हा पथदर्शक प्रकल्प एक वेगळ्या प्रकारचा प्रकल्प असल्यामुळं शासनाला त्या ठिकाणी काही गोष्टींमध्ये मदत लागणार होती आणि मग त्यासाठी त्यांनी सोपेकॉमला विनंती केली की आपण ह्या प्रकल्पामध्ये सहभागी व्हावं आणि जेणेकरून लोकांना या ठिकाणी न्याय देता येईल. तर त्यामुळं सोपेकॉमने ह्या प्रकल्पामध्ये लक्ष घातलं.
आता सोपेकॉम सध्या काय करते आटपाडी तालुक्यात? शासनाला कशा पद्धतीची मदत करते?
हा जो प्रकल्प सुरू झाला साधारणपणे त्याला 4 वर्षाचा कालावधी उलटून गेलेला आहे. तर सुरुवातीच्या काळामध्ये साधारणपणे शासनाने जे काही पाणी वापर संस्था तयार करण्यासाठी काही कॉन्ट्रॅक्टर नेमलेले होते आणि ह्या कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून ह्या संस्था तयार करणं अपेक्षित होतं. परंतु ज्यावेळेस सुपेकॉम ह्या पाणी वापर संस्थांमध्ये लक्ष घालायला सुरुवात केली त्यावेळेस असं लक्षात आलं की एकंदरीत जे काही पाणी वापर संस्थांचं कार्यक्षेत्र निश्चित करण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये सर्व शेतकऱ्यांचा समावेश झालेला नाही. काही गट नंबर हे त्यातून वगळले गेलेले होते आणि त्याच्यामुळं सगळ्यात पहिल्यांदा सोपेकॉमनं लोकांच्या बैठका घेऊन त्याच्यामध्ये त्या याद्या लोकांना दाखवल्या, हे गट नकाशे लोकांसमोर नेले आणि त्याच्यामधून जे लोक वंचित राहिलेली आहेत त्यांची त्या ठिकाणी पडताळणी केली आणि ती शासनाला देण्याचं सगळ्यात मोठं काम केलेलं आहे. आणि त्याच्यामुळं वारंवार ह्या बैठका, मला वाटतं एकेका गावात जवळजवळ 2-2, 3-3 वेळा बैठका झाल्या आणि त्या माध्यमातून त्या याद्यांची चाळणी होऊन जी लोक त्यापासून वंचित होती त्यांचा समावेश त्या याद्यांमध्ये झाला. दुसरी गोष्ट, हे पाणी वापर संस्था तयार करत असताना कार्यक्षेत्राचा नकाशा अतिशय महत्त्वाचा असतो की त्या कार्यक्षेत्राच्या नकाशामध्ये त्या पाणी वापर संस्थेच्या अंतर्गत कुठल्या कुठल्या शेतकऱ्यांचे गट नंबर आहेत त्याचं दाखवलेलं असतं. त्याच्यामध्ये कुठले कुठले सोर्सेस आहेत, पाण्याचे पाईपलाईन कशा प्रकारे गेलेली आहे, कुठल्या गटाला कशा प्रकारे पाणी मिळणार आहे. तर ते तपासणी करत असताना असं लक्षात आलं की काही गट नंबर हे जुनेच गट नंबर त्यात दर्शवलेले आहेत. जे नवीन सर्वे जे झालेले आहेत ते नवीन गट नंबर त्याच्यामध्ये दिसून येत नव्हते. त्याच्यामुळं मग तसं जर झालं असतं तर जे नवीन अपडेट झालेले आहेत ते गट नंबर त्या यादीमध्ये आले नसते आणि भविष्यात त्याच्यातून जाऊन अडचण निर्माण झाली असते. ही अडचण आम्ही शासनाच्या निदर्शनास आणली. मग त्यानंतर त्यांनी कॉन्ट्रॅक्टरला सूचना देऊन नवीन नकाशाप्रमाणे ते नकाशे अद्ययावत करायला लावले आणि त्याच्यामुळं ती सगळी प्रोसेस व्यवस्थित झाली. त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे सोपेकॉमनं या ठिकाणी या पाणी वापर संस्था तयार करण्यासाठी एक आधारभूत सर्वेक्षण ज्याला आपण म्हणतो, पायाभूत सर्वेक्षण म्हणतो, ते जवळपास 60 गावांचं आपण त्या ठिकाणी आटपाडी तालुक्याच्या सगळ्या गावांचं त्या ठिकाणी सामाजिक आर्थिक सर्वेक्षण केलेलं आहे. या सर्वेक्षणाच्या माध्यमातून साधारणपणे प्रकल्पाच्या म्हणजे ज्या टेंभूचं पाणी येण्याच्या वेळेची तालुक्यातली काय परिस्थिती आहे त्याचा अभ्यास त्याच्या माध्यमातून आपल्याला करता आला. आणि भविष्यात जाऊन जेव्हा ही सगळी यंत्रणा कार्यान्वित होईल त्यावेळेस आपण तुलनात्मक अभ्यास केला तर तेव्हाची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती याचा तुलनात्मक आपल्याला त्यावेळेस अभ्यास करणं शक्य होईल. दुसरी गोष्ट, आटपाडी तालुक्यातल्या संपूर्ण 60 गावांमधील सगळ्या 60च्या 60 गावातील सगळ्या विहिरींचा सर्वे आपण, विहिरी आणि बोरवेलचा सर्वे आपण केलेला आहे. त्या विहिरींच्या माध्यमातून काही विहिरी आपण त्या ठिकाणी संनियंत्रणासाठी निवडलेल्या आहेत, मॉनिटरिंगसाठी, आणि त्याच्यामध्ये पाण्याच्या पातळीची आपण त्या ठिकाणी नोंद केली जाते. त्यासाठी या विषयातली भूजलाच्या विषयातील तज्ज्ञ असलेली पुण्यातली ॲक्वाडॅम नावाची संस्था आपल्याला सहकार्य करते आणि त्या माध्यमातून भूजलाविषयी आपण त्या ठिकाणी अभ्यास करतोय. त्यानंतर काही आपण प्लॉटचा अभ्यास केला. त्या प्लॉटमध्ये आटपाडी तालुक्यातली जी काही प्रमुख पिकं आहेत त्या सगळ्या पिकांचा अभ्यास त्या ठिकाणी केला. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं त्या पिकाला पाणी किती लागतं, त्या पिकाला कुठल्या पद्धतीने पाणी दिलं जातं, सिंचन पद्धतीने दिलं जातं की पाट पाणी दिलं जातं, त्या एकूण पिकाची पाण्याची गरज किती आहे, त्याला काय काय खताच्या स्वरूपात म्हणा किंवा औषधाच्या स्वरूपात काय काय इनपुट लागतं, तर असा एकंदरीत समग्र अभ्यास आपण या ठिकाणी केलेला आहे की जेणेकरून आपल्याला ज्यावेळेस आटपाडी तालुक्याचं पूर्ण चित्र उभं राहील त्यावेळेस कुठल्या पिकाखाली किती क्षेत्र आहे आणि एकंदरीत तालुक्यात वेगवेगळ्या पिकांची पाण्याची गरज काय आहे याचा गावनिहाय आपल्याला किंवा पाणी वापर संस्थानिहाय आपल्याला त्या ठिकाणी ताळेबंद आखता येईल आणि त्यानुसार मग टेंभूचं पाणी, स्थानिक पडणारं पाणी याचं एकत्रित नियोजन करणं त्या ठिकाणी पाणी वापर संस्थेला शक्य होईल. तर अशा प्रकारचं हे काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण ह्या सगळ्या पाणी वापर संस्थांची निर्मिती झाल्यानंतर त्यांना प्रशिक्षण देण्यासाठी आपण ज्याला प्रशिक्षण मॉड्यूल जे आपण म्हणतो, ट्रेनिंग मॉड्यूल.
पाणी वापर संस्थे वळण्या अगोदर मी असं विचारतो की आपल्याला या तालुक्यामध्ये एकूण पाणी वापर संस्था किती आहेत आणि त्याच्यामध्ये आता चालूला त्याची निर्मिती किती पाणी वापर संस्थांची झालेली मॉडेल?
शासनाकडून जी काही आत्तापर्यंत आम्हाला जी काही माहिती मिळते त्यानुसार खरसुंडी वितरिकेवरती सध्या 13 पाणी वापर संस्था प्रस्तावित आहेत, घाणंदवरती 4, घाणंद वितरिकेवरती 4, 13 आणि 4 17. त्याचप्रमाणे निंबवडे आणि दिघंची वितरिकेवरती साधारणपणे 11 आणि 9 20, म्हणजे अशा 48 पाणी वापर संस्था सध्या तरी प्रस्तावित आहेत. अजून ज्या मुख्य कॅनॉल जो आहे म्हणजे घाणंद देवतड जो कॅनॉल आहे त्याच्यावरती काही क्षेत्र वंचित राहिलेले. कालच्या बैठकीमध्ये असं कळतंय की तिथं साधारणपणे 3 पाणी वापर संस्था, तर अशा साधारणपणे माझ्या अंदाजाने 51 पाणी वापर संस्था सध्या प्रस्तावित आहे.
आता ज्या मॉडेल म्हणून आपण 3 पाणी वापर संस्था बघतो त्याच्यामध्ये कोणकोणत्या गावांचा समावेश आहे आणि त्या पाणी वापर संस्था कशा पद्धतीने चालवल्या जाणार आहेत आणि त्याची निवडणूक पद्धत काय आहे?
आता आपण जे सुरुवातीच्या काळामध्ये ज्या 3 पाणी वापर संस्थांवर प्रामुख्यानं काम केलं ती म्हणजे खरसुंडी वितरिकेवरील क्लस्टर क्रमांक 8, क्लस्टर क्रमांक 9, क्लस्टर क्रमांक 10. क्लस्टर क्रमांक 8 मध्ये प्रामुख्याने बिंगेवाडी आणि आटपाडीचं क्षेत्र येतं. क्लस्टर क्रमांक 9 मध्ये तडवळे आणि आटपाडीचं क्षेत्र येतं आणि क्लस्टर क्रमांक 10 मध्ये लेंगरेवाडी, मासाळवाडी, माडगुळे आणि आटपाडी असं 4 गावांचं साधारणपणे क्षेत्र आहे. या पाणी वापर संस्थांमध्ये आपण सुरुवातीच्या काळामध्ये हे मॉडेल क्लस्टर म्हणून याची निवड केल्यानंतर सगळ्यात मोठा प्रश्न जो होता की ह्या ज्या सभासद याद्या आहेत ह्या प्रामुख्याने खातेदारांच्या नावाने आणि आपण आपल्या पथदर्शी प्रकल्पामध्ये असं म्हणतोय की प्रत्येक कुटुंबाला या ठिकाणी पाणी मिळालं पाहिजे. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा ह्या खातेदारांच्या याद्या कुटुंबनिहाय करण्यामध्ये आपण खूप प्रयत्न केलेले आणि गावात जाऊन कुटुंब वस्त्या वस्त्यांमध्ये जाऊन त्या ठिकाणी सर्वेक्षण केलं आणि त्या माध्यमातून आपण त्या कुटुंबनिहाय याद्या तयार केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आपण ह्या तिन्ही क्लस्टरमध्ये आपल्याला पाण्याचा एकत्रित वापर करायचा आहे, म्हणजे जे पावसाचं पडणारं जे पाणी आहे आणि टेंभूचं येणारं पाणी याचा एकत्रित वापर करून त्याचा सिंचनासाठी वापर करायचा आहे. मग त्यासाठी त्या क्लस्टरमध्ये विहिरी, बोरवेल, बंधारे या सगळ्याचं सर्वेक्षण करून त्याचा एकत्रित पाणी वापर पण त्याचा ही माहिती गोळा केलेली आहे आणि त्याचा वापर या मॉडेलमध्ये केला जाणार आहे.
पाणी वापर संस्थांचं कार्यक्षेत्र कसं असणार आहे आणि त्याच्यामध्ये निवडून जाणारे सदस्य संख्या कशी असणार, ते कसं ठरवलं?
याच्यामध्ये कार्यक्षेत्र निश्चित करण्यामध्ये शासनाचा जो 2005चा जो कायदा आहे आणि त्याचे 2006चे जे नियम आहेत त्याच्यामध्ये कार्यक्षेत्र निश्चित करण्याबाबत त्यांनी गाईडलाईन दिलेल्या आहे आणि शासनानं त्या गाईडलाईन फॉलो करून ज्या काही पाणी वापर संस्था त्याची निर्मिती केलेली आहे. याच्या निवडणुकीच्या संदर्भातही या नियमांमध्ये सगळी प्रक्रिया दिलेली आहे. साधारणपणे 500 हेक्टरपर्यंत जर क्षेत्रफळ असेल तर त्याच्यामध्ये 9 सभासद असतात. प्रत्येक मधला म्हणजे सुरुवातीचा, मधला आणि शेवटचा असे 3 भाग केलेले असतात. प्रत्येक भागामध्ये 3-3 सभासद असतात, त्यापैकी एक महिला कंपल्सरी असते. जर 500पेक्षा हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र असेल तर 12 सभासद असतात. त्याच्यामध्ये 4 सभासद हे सुरुवातीच्या भागातले, 4 सभासद हे मधल्या भागातले आणि 4 हे शेवटच्या भागातले असतात आणि त्याच्यामध्ये प्रत्येकी एक महिला ही कंपल्सरी आहे. निवडणुकीमध्ये जो निवडणुकीनंतर जो कालावधी असतो अध्यक्षपदाचा त्याच्यामध्ये 6 वर्षाचा कालावधी हा अध्यक्षपदासाठी असतो आणि त्याच्यातला 2 वर्ष कमीत कमी हा महिलेला राखीव असतो. अशा प्रकारची एकंदरीत निवडणूक प्रक्रिया याच्यामध्ये दिलेली आहे आणि त्याप्रमाणे साधारणपणे 75 दिवसाचा हा निवडणूक प्रोग्राम असतो. त्याच्यामध्ये याद्या तयार करणं, नॉमिनेशन करणं, माघार घेणं, चिन्ह वाटप करणं आणि प्रत्यक्ष मतदान आणि त्याची मतमोजणी अशा प्रकारचा कार्यक्रम असतो.
तालुक्यामध्ये आपण उल्लेख केल्याप्रमाणे 48 पाणी वापर संस्था आहेत. या पाणी वापर संस्था या 48 48 कधी पूर्ण होतील?
खरं तर सातत्यानं आपण या सगळ्या गोष्टीसाठी अत्यंत पाठपुरावा करत आहोत. मागच्या मला वाटतं 3-3.5 वर्षापासून आपण सातत्यानं याचा पाठपुरावा करतोय, जेणेकरून लवकरात लवकर या पाणी वापर संस्था तयार झाल्या पाहिजे. आणि त्याच्यामध्ये खरसुंडी आणि घाणंद ह्या दोन वितरिकांचं काम हे बऱ्यापैकी पूर्ण झालेलं आहे. म्हणजे त्याचं यादी, नकाशे आणि प्रत्यक्ष जे काम आहे तेही बऱ्यापैकी पूर्ण झालेलं आहे. त्यापैकी 7 मला वाटतं पाणी वापर संस्थांचा निवडणूक कार्यक्रम जाहीर झालेला आहे. जवळपास उरलेल्या 10 पाणी वापर संस्थांचा कार्यक्रम कधीही लागू शकतो. त्याची सगळी तयारी झालेली आहे. मात्र निंबवडे आणि दिघंची ज्या वितरिका आहेत तिथले जे कॉन्ट्रॅक्टर ज्यांना जे काम देण्यात आलेलं आहे त्यांची गती ज्या पद्धतीने असायला पाहिजे त्या पद्धतीने ती अपेक्षित नाही आहे आणि त्याच्यामुळं ते काम थोडंसं मागं पडलेलं आहे. त्यासाठी शासनाकडे आम्ही वारंवार विनंत्या करतोय, मीटिंगमध्ये तो प्रश्न उचलतोय, परंतु त्याला म्हणावा तसा प्रतिसाद अजूनही मिळत नाही.
ज्या पाणी वापर संस्था आहेत या डिजिटल करण्यासाठी काय प्रयत्न केले का?
पाणी वापर संस्थांचा कारभार डिजिटल व्हावा याच्यासाठी आपले प्रयत्न सुरू आहेत. आपल्याला एका जर्मनीच्या TMG नावाची जी संस्था आहे यांनी त्याच्यासाठी आपल्याला मदत केलेली आहे. ज्या पाणी वापर संस्था तयार झाल्यानंतर त्यांच्या कारभार पाहण्यासाठी त्याच्या मुख्यतः सभासदांना पाणी मागणी करायला लागते. त्या पाणी मागणी करण्यासाठी त्यांना शासनाच्या ऑफिसमध्ये जायला लागतं, तिथं फॉर्म भरून द्यायला लागतो आणि बाकी सगळ्या गोष्टी करायला लागतात. किंवा एखादी जर त्यांना तक्रार करायची असेल तरी त्यांना अर्ज घेऊन जायला लागतो, तिथं त्या शासनाच्या ऑफिसमध्ये जावं लागतं आणि ती प्रक्रिया पूर्ण करावी लागते आणि मग त्यानंतर पुढे त्याच्यावरती कारवाई होते. आपण चिन्ह वाटप करणं आणि प्रत्यक्ष मतदान आणि त्याची मतमोजणी अशा प्रकारचा कार्यक्रम असतो.
तालुक्यामध्ये आपण उल्लेख केल्याप्रमाणे 48 पाणी वापर संस्था आहेत. या पाणी वापर संस्था या 48 48 कधी पूर्ण होतील?
खरं तर सातत्यानं आपण या सगळ्या गोष्टीसाठी अत्यंत पाठपुरावा करत आहोत. मागच्या मला वाटतं 3-3.5 वर्षापासून आपण सातत्यानं याचा पाठपुरावा करतोय, जेणेकरून लवकरात लवकर या पाणी वापर संस्था तयार झाल्या पाहिजे. आणि त्याच्यामध्ये खरसुंडी आणि घाणंद ह्या दोन वितरिकांचं काम हे बऱ्यापैकी पूर्ण झालेलं आहे. म्हणजे त्याचं यादी, नकाशे आणि प्रत्यक्ष जे काम आहे तेही बऱ्यापैकी पूर्ण झालेलं आहे. त्यापैकी 7 मला वाटतं पाणी वापर संस्थांचा निवडणूक कार्यक्रम जाहीर झालेला आहे. जवळपास उरलेल्या 10 पाणी वापर संस्थांचा कार्यक्रम कधीही लागू शकतो. त्याची सगळी तयारी झालेली आहे. मात्र निंबवडे आणि दिघंची ज्या वितरिका आहेत तिथले जे कॉन्ट्रॅक्टर ज्यांना जे काम देण्यात आलेलं आहे त्यांची गती ज्या पद्धतीने असायला पाहिजे त्या पद्धतीने ती अपेक्षित नाही आहे आणि त्याच्यामुळं ते काम थोडंसं मागं पडलेलं आहे. त्यासाठी शासनाकडे आम्ही वारंवार विनंत्या करतोय, मीटिंगमध्ये तो प्रश्न उचलतोय, परंतु त्याला म्हणावा तसा प्रतिसाद अजूनही मिळत नाही.
ज्या पाणी वापर संस्था आहेत या डिजिटल करण्यासाठी काय प्रयत्न केले का आपण?
पाणी वापर संस्थांचा कारभार डिजिटल व्हावा याच्यासाठी आपले प्रयत्न सुरू आहेत. आपल्याला एका जर्मनीच्या TMG नावाची जी संस्था आहे यांनी त्याच्यासाठी आपल्याला मदत केलेली आहे. ज्या पाणी वापर संस्था तयार झाल्यानंतर त्यांच्या कारभार पाहण्यासाठी त्याच्या मुख्यतः सभासदांना पाणी मागणी करायला लागते. त्या पाणी मागणी करण्यासाठी त्यांना शासनाच्या ऑफिसमध्ये जायला लागतं, तिथं फॉर्म भरून द्यायला लागतो आणि बाकी सगळ्या गोष्टी करायला लागतात. किंवा एखादी जर त्यांना तक्रार करायची असेल तरी त्यांना अर्ज घेऊन जायला लागतो, तिथं त्या शासनाच्या ऑफिसमध्ये जावं लागतं आणि ती प्रक्रिया पूर्ण करावी लागते आणि मग त्यानंतर पुढे त्याच्यावरती कारवाई होते. आपण आता एका ॲपच्या माध्यमातून असा प्रयत्न करतोय की शेतकऱ्यांना आपल्या मोबाईलद्वारे त्या ठिकाणी पाण्याची मागणी करायची असेल तर पाण्याची मागणी करता येईल किंवा त्यांना जर पाणी वापर संस्थेविषयी किंवा पाणी मिळण्याविषयी जी काही तक्रार असेल ती तक्रार त्या ठिकाणी ॲपच्या माध्यमातून करता येईल. असं एक ॲप आम्ही डेव्हलप केलेला आहे आणि त्याचा आम्ही आता सध्या एक दोन पाणी वापर संस्थांमध्ये प्रयोग करून पाहतोय आणि एकदा ते जर यशस्वी झालं तर ते आटपाडी असेल किंवा महाराष्ट्रातील इतर पाणी वापर संस्थांसाठी महत्त्वाचा मुद्दा असणार आहे.
ज्यावेळेस आपले समन्वय ग्राउंड लेवलला ज्यावेळेस डाटा कलेक्शन करत असतात त्यावेळेस काय अडचणी येतात आणि आमच्या माध्यमातून आटपाडी तालुक्यातील जनतेला काय आव्हान करा, शेतकऱ्यांना काय आव्हान करा?
खरं तर आपले जे समन्वयक आहेत सोपेकॉमचे ते वारंवार वेगवेगळ्या गावांमध्ये वेगवेगळ्या सर्वेक्षणाच्या माध्यमातून जातात. त्यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारची माहिती गोळा केली जाते. परंतु काही गावामध्ये चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळतो, तिथं सहाय्य केलं जातं, परंतु काही गावांमध्ये अजूनही तेवढ्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद या सगळ्या गोष्टीला मिळत नाही. तर तुमच्या माध्यमातून या ठिकाणी आमचं हेच आव्हान असणार आहे की ह्या पाणी वापर संस्था तयार होण्याच्या दृष्टीनं ह्या सगळ्या माहिती संकलन करणं किंवा ह्या सगळ्या ज्या गोष्टी आम्ही करतोय त्या महत्त्वाच्या आहेत आणि तुम्ही जेवढं आम्हाला सहकार्य कराल तेवढ्या ह्या गोष्टी लवकर होण्यास मदत करतील.
तर मंडळी, ज्यांनी आपल्याशी संवाद साधला ते सोपेकॉम संस्थेचे किरण सर यांनी उत्कृष्टरित्या आपल्याला या पाणी वापर संस्थाची कार्यपद्धती कशी असणार आहे, कार्यक्षेत्र काय असणार आहे, त्याची निवडणूक प्रोसेस काय असणार आहे हे पूर्णपणे आपल्याला त्यांनी संपूर्ण मार्गदर्शन केलेलं आहे. तरी माणदेश प्राईम तर्फे त्यांचं खूप खूप
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.